जांभळी कासारी न्यूज, तुमच्या गावचा आवाज.
चर्चाही होणार आहे.
बाजारभोगाव परिसरात आमदार चंद्रदीप नरके यांच्या आगमनाने जणू काही उत्सवाचे वातावरण निर्माण झाले. गावाच्या प्रवेशद्वारापासून वाड्या वस्त्यांपर्यंत आपला साहेब आला हीच घोषणा गुंजत होती. साध्या शेतकऱ्यांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांच्या चेहऱ्यावरची आपुलकी पाहता हे स्पष्ट होते की नरके हे केवळ आमदार नाहीत, या जनतेच्या भावविश्वाचा अविभाज्य भाग आहेत. कोट्यवधी रुपयाच्या विकास कामांना मिळालेली गती पाहून गावकऱ्यांच्या मनात समाधानाची लहर उठली आहे. ज्या प्रश्नांची वाट पाहिली ते प्रश्न आता पायाभूत सुविधांच्या रूपाने साकार होत आहेत. नरके म्हणजे आश्वासन नाही, तर प्रत्यक्ष बदलाचा ध्यास हे लोक पुन्हा एकदा अनुभव घेत आहेत. शिवसैनिकांच्या चेहऱ्यावरील चमक काही वेगळीच होती. त्यांच्या उत्साहात नरकेंवरील अथांग विश्वास स्पष्ट दिसत होता. कार्यकर्त्यांचा शब्द कधी खाली पडू देत नाहीत ही ओळ आजही तितक्याच अभिमानाने उच्चारली जाते. गावागावातील कार्यकर्त्यांच्या प्रत्येक प्रामाणिक प्रयत्नाला नरके स्वतःची साथ देतात. म्हणूनच या नात्याला राजकारणाची नव्हे, तर बंधुभावाची आणि कृतज्ञतेची उबदार गाठ आहे. पन्हाळा पश्चिम भाग नरके गटाचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो आणि त्याला कारणही तितकेच मजबूत. इथल्या लोकांना माहिती आहे की नेतृत्व जर नरकेंच्या हातात असेल तर विकास कधीच थांबत नाही. पंचायत समितीपासून लोकसभेपर्यंत सतत मिळणारे मताधिक्य हे केवळ राजकीय समर्थन नाही, तर नरकेंनी वर्षानुवर्षे घडवलेल्या नात्याचे जिवंत प्रमाण आहे. या दौऱ्याने पुन्हा एकदा स्पष्ट केले की नरके हे फक्त प्रतिनिधी नाहीत, तर प्रत्येक घराचा आधार आणि प्रत्येक मनाचा जवळचा माणूस आहेत. जनतेच्या अपेक्षा, कार्यकर्त्यांचे समर्पण आणि विकासाची धडाडी या त्रिवेणीला नरके यांच्या नेतृत्वाची सुवर्णरेखा लाभली. आणि म्हणूनच पश्चिम पन्हाळा आज अभिमानाने सांगतो, नरके साहेब असताना विकासाचा प्रवाह कधीही मंदावत नाही. जांभळी कासारी न्यूजसाठी राम करले.